नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गणपती विसर्जनाच्या वेळी गणपती मूर्तीबरोबर पाण्यात टाकण्यात येणाऱ्या दुर्वा, फुले, फळे, अन्न यामुळे ते पाणी प्रचंड प्रमाणात प्रदूषित होते. या वस्तू पाण्यात टाकल्यामुळे सडण्याची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात होते आणि त्यामुळे पाण्यातील ऑक्सिजनची पातळी कमी होऊन पाण्यातील जलचर प्राण्यांची साखळीच नष्ट होते. तसेच ते पाणीही प्रदूषित होते. पाण्याचा उग्र वास येतो व स्थानिकांना तर त्रास होतोच, पण ते पाणी पुढे नद्या, ओढे यासारख्या ठिकाणी मिसळेल, ते पाणीही प्रदूषित होते. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने यासाठी मोठे पाऊल उचलले आहे. मला देशाने काय दिले यापेक्षा मी देशाला काय दिले हा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. सामाजिक भान ठेवून नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने अनेक गावांमधील निर्माल्य संकलन करून पर्यावरणाचा ऱ्हास टाळण्यासाठी प्रयत्न केले. Sangli जिल्ह्यात श्री रामलिंग बेट, येलूर, शिराळा, आटपाडी, कृष्णामाई घाट Sangli, कवठेमहांकाळ, श्री औदुंबर, Tasgoan, आमनापूर, Vita, आळसंद आदी ठिकाणी निर्माल्य पाण्यात जाण्यापासून वाचवले. ज्या ज्या घरात गणपती बसवला जातो त्या प्रत्येकाने निर्माल्य संकलन करून अशा संस्थांना देणे गरजेचे आहे. वाढती लोकसंख्या व पाण्याचा प्रचंड तुटवडा पाहता पाणी खराब करणे परवडणारे नाही. या प्रतिष्ठानने वृक्षारोपण, रक्तदान शिबिरे, शैक्षणिक साहित्य वाटप असे अनेक उपक्रम राबवले असून पद्मश्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांनी नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पावलावर पाऊल ठेवून हे कार्य 1943 पासून अखंडपणे सुरू ठेवले आहे. प्रतिष्ठानचा प्रत्येक सदस्य यासाठी झोकून देऊन राबत आहे. अनेक टन निर्माल्य यांनी गोळा केले, त्याचे खत बनवले जाणार आहे. यांनी गोळा केलेले निर्माल्य जर पाण्यात गेले असते तर हा विचार सुद्धा किती भयानक वाटतो. त्यामुळे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Doctor Nanasaheb Dharmadhikari प्रतिष्ठानच्या वतीने निर्माल्य संकलनाचा सालाबादप्रमाणे निर्माल्य संकलन केले जाते. त्यामध्ये जे निर्माल्य गोळा होते त्यातील फळे, प्लास्टिक वेगवेगळे करून त्याचे खत तयार केलं जातं आणि ते जे इथं वृक्ष लागवड केलेली आहे आपण इथं चौकाई डोंगरावर, त्या झाडांना हे खत दिलं जातं.
साधारणतः किती गणपती, म्हणजे साधारणतः किती टन असं काय?
परवा विसर्जन जे घरगुती गणपती विसर्जन होते त्या दिवशी साधारण एक 8 ते 10 टन संकलन झालेलं आहे निर्माल्य.
अजून काय नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे आपलं
आणि प्रत्येक वर्षी स्वच्छता अभियान राबवलं जातं. विंधन विहीर पुनर्भरण ते कार्यक्रम घेतले जातात. रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं.
वृक्ष लागवड?
वृक्ष लागवड प्रत्येक वर्षी केली जाते आणि ते वृक्ष संगोपन केलं जातं. ते जवळजवळ 5 वर्षे प्रतिष्ठान त्याचं संगोपन करते आणि त्यानंतर वन विभागाला सपूर्द करते.
अजून काय गणेश बाप्पाला काय आवाहन करा?
असं सांगायचं आहे की हे जे आता निर्माल्य जे विसर्जित केलं जात आहे पाण्यात, त्यामुळे प्रदूषण निर्माण होतं, त्यामुळे पाण्यातील जीवजंतू नाहीच होतात. तर हा निसर्गाचा रस आहे, त्यामुळं त्याचं संगोपन व्हावं निसर्गाचं. ह्या दृष्टीने निर्माल्य संकलन हा उपक्रम चांगला आहे, त्यात सर्वांनी सहभाग नोंदवावा, त्यांनी हे निर्माल्य विसर्जित करू नये, प्रतिष्ठानकडे द्यावं आणून.